तर मित्रांनो, सप्ताहिक राशी भविष्य 17 ऑगस्ट 2025 ते 23 ऑगस्ट 2025 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चला तर आता आपण 17 ऑगस्ट 2025 ते 23 ऑगस्ट 2025 चे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते हे बघूया. जेव्हा मी मेष राशी म्हणतो तर ही जन्माच्या वेळेसची राशी असते. ज्या राशीमध्ये मेष या राशीमध्ये जसं चंद्र आहे तर त्या व्यक्तीची ती मेष राशी होते. तर तुम्हाला त्याप्रमाणे ही राशी धरायची आहे. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. चला तर आता आपण सुरुवात करूया मेष राशीपासून. पुढील आठवड्याचे मेष राशीचे भविष्य काय दर्शविते. व्यवसायातील चढउतार दूर होतील. बांधकामाच्या कामात तुम्ही वेगाने पूर्ण जाऊ शकाल, पुढे जाऊ शकाल. आर्थिक समस्या दूर होतील. घर सजवण्यासाठी तुम्ही पैसे खर्च करू शकाल. सामाजिक कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. तुमच्या जोडीदाराबद्दल तुम्हाला खूप आदर असेल. तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल खूप सक्रिय राहू शकाल. तुम्ही तुमच्या आहार आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल आणण्याची योजना आखू शकाल. सोमवार आणि मंगळवार खूप शुभ असतील. पुढील सप्ताहाची वृषभ राशी. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी उत्तम राहील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला भूतकाळातील चुका सुधारण्याच्या संधी मिळतील. तुम्ही तुमच्या प्रियकराला मोठे वचन देऊ शकता. सहकारी तुमच्यासाठी खूप अनुकूल असतील. तुमच्या मुलाला काही महत्त्वाच्या कामासाठी सन्मान मिळू शकतो. तुमचा दैनंदिन दिनक्रम नियोजित ठेवण्याचा प्रयत्न करा. घरी पाहुणे येतील. तुम्ही आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. मग इंटरनेटवर नवीन मित्र बनवू शकता. सोमवार, गुरुवार आणि शुक्रवार हे सर्वोत्तम दिवस ठरतील. पुढील सप्ताहाचे मिथुन राशीचे भविष्य. तुम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न कराल. <clears throat> बालपणीच्या मित्रांकडून तुम्हाला मदत मिळू शकेल. जोडीदारासोबतचे नाते रोमॅन्टिक असेल. तुम्हाला जुन्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल. तुम्ही तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करा. रेस्टॉरंट आणि हॉटेल व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. तुम्ही सामाजिक कार्यक्रमांमध्ये खूप व्यस्त असाल. तुम्ही मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून विशेष मार्गदर्शन मिळेल. सोमवार, मंगळवार आणि गुरुवार खूप शुभ असेल. पुढील राशी कर्क राशी. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला मित्रांकडून भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या नैतिक मूल्यांमुळे तुम्हाला लोकांकडून आदर मिळेल. वडिलोपार्जित व्यवसायात चांगली प्रगती होईल. आधी केलेल्या मेहनतीचे अर्थपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आयात निर्यात व्यवसायात तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. या आठवड्यात तुम्ही आनंदाचे क्षण घालवाल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होऊ शकते. तुम्ही तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडवून आणू शकता. उच्च शिक्षणाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार चांगले दिवस असणार आहेत. पुढील सप्ताहाचे सिंह राशीचे राशी भविष्य.
या आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहील. आठवड्याचा पहिला भाग तुम्हाला उत्तम करिअर पर्याय देईल. कामाच्या ठिकाणी तुमची कीर्ती वाढेल. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. तुमचा सल्ला लोकांसाठी खूप उपयुक्त ठरेल. तुम्ही व्यवसायात मोठी गुंतवणूक करू शकता. समाजातील महत्त्वाच्या लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. तुमच्या वडिलांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला कामाच्या ठिकाणी फायदा होईल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही स्थावर मालमत्ता खरेदी करू शकता. सोमवार आणि मंगळवार हे खूप शुभ दिवस ठरतील. पुढील सप्ताहाचे कन्या राशीचे राशी भविष्य. आठवड्याची सुरुवात यशाने भरलेली असणार आहे. जर तुम्ही मुलाखत किंवा महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहणार असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. वैवाहिक जीवनात जवळीक वाढेल. तुम्ही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी आठवडा खूप चांगला आहे. मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कुटुंबातील सदस्यांसोबत हास्य आणि मनोरंजनाचा आनंद घ्याल. बुधवार आणि गुरुवार खूप शुभ असेल. पुढील सप्ताहाचे तुळ राशी भविष्य. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामामुळे बातम्यांमध्ये असाल. लग्नाला पात्र असलेल्या लोकांच्या लग्नाबद्दल चर्चा होईल. तुम्ही तुमच्या प्रियकराला भरपूर वेळ द्याल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून खूप चांगला पाठिंबा मिळेल. बॉस तुमच्याशी खूप नम्रतेने वागेल. तुम्ही तुमचे व्यावसायिक लक्ष वेळेपूर्वी साध्य कराल. तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकता. तुम्हाला नवीन कौशल्ये शिकण्याचा संधी मिळतील. तुमचे प्रयत्न पुढे चालू ठेवा. व्यवसायातील तुमच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी असाल. तुमच्या लग्नाला पात्र असलेल्या मुलांना लग्नाच्या संधी मिळू शकतात. गुरुवार आणि शनिवार विशेषतः शुभ असेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामामुळे बातम्यांमध्ये असाल. लग्नाला पात्र असलेल्या लोकांच्या लग्नाबद्दल चर्चा होईल. तुम्ही तुमच्या प्रियकराला भरपूर वेळ द्याल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून खूप चांगला पाठिंबा मिळेल. बॉस तुमच्याशी खूप नम्रतेने वाढेल. तुम्ही तुमचे व्यावसायिक लक्ष वेळेपूर्वी साध्य कराल. तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकता. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्याच्या संधी मिळतील. तुमचे प्रयत्न पुढे चालू ठेवा. व्यवसायातील तुमच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी असाल. तुमच्या लग्नाला पात्र असलेल्या मुलांना लग्नाच्या संधी मिळू शकतात. गुरुवार आणि शनिवार विशेषतः शुभ असतील. पुढील सप्ताहाची धनुराशी. या आठवड्यात तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी 1 किंवा 2 दिवस सुट्टी घेऊ शकता. तुम्ही प्रलंबित कामे पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असाल. तुम्हाला लहान भावंडांकडून फायदा होईल. तुमच्या जोडीदाराशी किंवा प्रियकराशी तुमचे नाते खूप चांगले असेल. तुम्ही त्यांच्या गरजांची पूर्ण काळजी घ्याल. तुम्ही आरोग्याच्या समस्येकडे खूप लक्ष द्याल. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना मोठे सौदे मिळू शकतात. तुम्ही स्वतःला सर्जनशील कामात व्यस्त ठेवाल. व्यवसायात तुम्ही मोठा प्रयोग करू शकता. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. रविवार ते मंगळवार हा काळ विशेषतः शुभ आहे. पुढील राशी मकर.
सोमवारी पूजापाठ आणि शुभ कार्यक्रम होऊ शकतात. काही महत्त्वाच्या कामासाठी परदेश प्रवास होण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात गुंतवणूक केल्याने आर्थिक फायदा होईल. सरकारी कामे अगदी कमी वेळात सहज पूर्ण होतील. शैक्षणिक जगताशी संबंधित लोकांना मोठे यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळू शकतो. आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय व्यावसायिकांसाठी आठवडा खूप शुभ राहील. पुढील सप्ताहाचे कुंभराशीचे राशी भविष्य. नवीन प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात. या आठवड्यात तुमचे मन शांत असेल. तुम्ही त्रासांपासून दूर राहून स्वतःसाठी वेळ काढाल. कुटुंबाशी संबंधित कोणताही प्रश्न सोडवला जाऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. नोकरी बदलण्यासाठी हा खूप चांगला काळ आहे. ज्या व्यक्तींकडून तुम्हाला कोणतीही अपेक्षा नाही ती व्यक्ती तुम्हाला मदत करू शकते. तुम्ही तुमच्या योजना योग्यरित्या अंमलात आणू शकाल. तुम्ही तुमच्या सध्याच्या कामगिरी समाधानी असाल. गुरुवार ते शनिवार हा काळ खूप शुभ राहील. पुढील सप्ताहाचे मीन राशीचे राशी भविष्य. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आठवडा विशेषतः अनुकूल आहे. विद्यार्थी तुमच्या अभ्यासात खूप चांगले लक्ष केंद्रित करतील. घराबाहेर काम करण्याचे अर्ज स्वीकारले जाऊ शकतात. कायदेशीर बाबींमध्ये निर्णय तुमच्या बाजूने येतील. उच्च अधिकारी तुम्हाला प्रोत्साहन देतील. योजनेनुसार काम केल्याने गुणवत्ता वाढेल. शत्रू तुम्हाला घाबरतील. रवीच्या कृपेमुळे कार्यालयावर विरोधकांवर तुमचा प्रभाव मजबूत राहील. मीडिया क्षेत्राशी संबंधित लोकांना आदर मिळू शकेल. माझे लर्न अँड अर्न astrology हा एक व्हिडिओ, माझे हे व्हिडिओज बरेच चांगले मी बनवले होते. मागच्या वर्षी पण बनवले आणि यावर्षी पण बनवले, तर तुम्ही अवश्य बघा. त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. Awadhut Research Centre यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.